नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघूया. आपण सगळेच जण दूध बॅग किंवा मग तेल असो त्याची पुडी, छोटे छोटे मसाल्याचे पाकिट किंवा मग धान्याचे पाकिट अशा प्रकारे कट करतो. तर त्याचा हा छोटासा प्लॅस्टिकचा तुकडा जेव्हा कचऱ्यामध्ये जातो तर तो रिसायकल होत नाही. हा छोटासा तुकडा जमिनीवरच पडतो आणि आपल्या मातीमध्ये मिसळतो. ह्याच्यामुळेच आपलं पर्यावरण खराब होतंय आणि धोका पण होतो. ह्याच्यासाठी आपण एकदम छोटीशी आणि सोपी अशी आयडिया करूया. तर हा तुकडा आपण बाहेर न टाकता त्या बॅगेमध्येच थोडासा असा मध्येपर्यंत घालायचा. बॅग आपल्याला चांगल्यापैकी अशी हलवून घ्यायची, म्हणजे हा छोटासा प्लॅस्टिकचा तुकडा जमिनीवर पडणार नाही आणि मातीमध्ये मिसळणार नाही. तर ह्या बॅगेसोबत रिसायकल होईल. किंवा मग तुम्ही अजून एक दुसरी पद्धत वापरू शकता. आता ही छोटीशी आपली कॉफीची पुडी आहे, तुम्ही ह्याला अशा प्रकारे कट करू शकता, म्हणजे हा छोटासा तुकडा कुठे पडणार नाही आणि ह्याच्यासोबतच चिटकून राहील. आता आपण आजची दुसरी टिप बघूया. बरेचदा आपण कांदा चिरताना आपल्या डोळ्यातून पाणी येतं, तर कांदा चिरताना डोळ्यातून पाणी न येण्यासाठी मी तुम्हाला आज एक ट्रिक दाखवणार आहे. ही ट्रिक तशी पारंपरिक आहे, बऱ्याच जणांना ही माहीत पण असेल. आपण कांदा चिरताना कांद्याची दोन्ही बाजू कट करून टाकतो, तर जी मुळ्याची साईड असती ती आपल्याला अशा प्रकारे कट करायची आहे. म्हणजे कांद्याचे जे मुळे असतात, रूट्स असतात, ती बाजू अशा प्रकारे कट करायची आहे. आणि हा जो तुकडा असतो तो आपल्याला डोक्यावर ठेवायचा आहे. म्हणजे हे कांद्याचे जे मुळे ते वरच्या बाजूला पाहिजे आणि कांद्याचा खालचा भाग आहे तो आपल्या केसांवर यायला पाहिजे. अशा प्रकारे हा तुकडा जर तुम्ही डोक्यावर ठेवला म्हणजेच केसांवर ठेवला आणि कांदा चिरला तर तुमच्या डोळ्यातून बिलकुल पाणी येणार नाही. तर ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला तिसरी टीप दाखवणार आहे. आपण जेव्हा बाजारातून जिरे आणतो आणि ते एखाद्या बरणीत काढून ठेवले तर त्याच्यामध्ये जाळे होतात. तर ह्याला जाळे न होण्यासाठी किंवा ह्याला कीड न लागण्यासाठी आपण इथे खडे मीठ घेतलेले आहे. मिठाचे खडे थोडे मोठेच घ्यायचे आणि जिरेमध्ये अशा प्रकारे टाकून द्यायचं आहे आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे जिरे भरून ठेवायचे आहे. ज्या घरात दमट वातावरण असतं त्यांच्यासाठी ही टीप एकदम कामाची आहे. आणि जेव्हा जिरे वापरायचे असेल तेव्हा हे मीठ काढून घ्यायचं आणि हे मीठ तुम्ही परत पण वापरू शकता. आपली सगळ्यात शेवटची टीप म्हणजे कॉक्रोचसाठी आहे. ह्याच्यासाठी आपल्याला मसाल्याच्या डब्यातलेच तमालपत्र घ्यायचे. ज्या ठिकाणी कॉक्रोचेस येतात त्या ठिकाणी आपल्याला तमालपत्र अशा प्रकारे चुरा करून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्याच्या वासाने झुरळ कॉक्रोच येणार नाही. आजच्या तुम्हाला जर ह्या टीप नवीन वाटल्या असेल किंवा कामाच्या वाटल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि जर या टीप आधीच माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.